जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. नमस्कार मंडळी, मराठमोळी अमेरिकेच्या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आधीच्या श्लोकावरनं तुम्हाला हा अंदाज आला असेल की मी आज ज्या स्थानाबद्दल सांगणार आहे ते श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू आणि जगन्नाथजी यांच्याशी संबंधित आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहोत न्यू वृंदावनला आणि सर्वात विशेष म्हणजे जसं की भारतात वृंदावन हे सुप्रसिद्ध आहे, तसेच अमेरिकेच्या वेस्ट व्हर्जिनिया या राज्यात Moundsville या गावात न्यू वृंदावन या जागेची इस्कॉन संस्थेने स्थापना केली आहे. तर मंडळी, जसं की आपण पाहत आहोत, हे मंदिरचे द्वार आहे आणि हे मंदिर आणि इथला परिसर पूर्णपणे वृंदावन आणि कृष्ण लोक याची आपल्याला आठवण करून देतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या जागेबद्दल सांगेल, इथल्या विविध पशु पक्ष्यांबद्दल सांगेल आणि या जागेचे विशिष्ट तुम्हाला अजून सांगेल. तर मंडळी, सुरू करूया गौशाळेबद्दल, जे की या जागेचे विशिष्ट आहे. कृष्ण आणि गाय हा भारतीय संस्कृतीचा सन्मान आणि एक विशिष्ट चिन्ह समजले जाते. तर जसं की तुम्हाला दिसत आहेत, न्यू वृंदावनला बऱ्याच गायी आहेत ज्यांचे नावंसुद्धा पाठीवर लिहिले असते. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या गायींचं दूधसुद्धा काढू शकता.
तर मंडळी, न्यूव्रिंदावन या जागेचे एक महत्त्वाचे विशिष्ट म्हणजे की ही जागा, हे मंदिर Moundsville या शहरात एका डोंगरावर बांधले आहे, जेथे की तुम्हाला गोविंदाज रेस्टॉरंट आणि पॅलेस ऑफ गोल्ड नावाचं एक भव्य मंदिरसुद्धा बघायला भेटेल. कारण की ही जागा पहाडी आहे, त्यामुळे इथे खूप सुंदर फुलं आणि हिरवळ ही नेहमी असते. तर जसं की आता आपण पाहत आहात आणि मी जसं पहिले सांगितलेलं की या मंदिरात जगन्नाथजी, प्रभुपाद, राधाराणी या मूर्ती स्थापित केल्या आहेत आणि सकाळी पहाटे किमान 7च्या दरम्यान इथे तुम्हाला दर्शनासाठी प्रवेश घेता येतो. तुमच्या माहितीसाठी मंडळी, हा व्हिडिओ राधाष्टमी या त्योहाराचा आहे, त्यामुळे खूप गर्दी मंदिरात आहे. आणि मंडळी, न्यू वृंदावनची एक अजून गंमत म्हणजे इथे दिसणारे विविध पशु पक्षी, जसं की तुम्हाला आता दिसत आहे स्क्रीनवर, हा मोठा उंदीर ज्याला बीवर असं म्हटलं जातं, तुम्हाला नॉर्थ अमेरिकेत आणि खासकर पहाडी इलाक्यांमध्ये सापडतो. मुंगूससारखा दिसणारा प्राणी हा अत्यंत प्रेमळ आणि सुंदर आहे. मंडळी, दुसरी एक खास गोष्ट म्हणजे ज्या हिशोबाने या मंदिराचं बांधकाम झालं आहे, ज्या हिशोबाने याचं आर्किटेक्चर आहे, हे अत्यंत पाहण्यासारखं आहे.
मंडळी, कृष्ण आहे आणि मोर नाही असं तर होऊ नाही शकत. आणि न्यू वृंदावनची खासियत म्हणजे तुम्हाला पांढरा आणि निळा हे दोन्ही मोर बघायला भेटतात. तर मंडळी, गोशाळेव्यतिरिक्त याही गोष्टी आहेत ज्या तुम्ही इथे करू शकतात, जसं की तुम्ही या बोर्डवर पाहिलेलं. आणि दर्शनासोबत तुम्हाला प्रसादम आणि महाप्रसाद हा सुद्धा खायला भेटतो. तर जसं की तुम्हाला दिसत आहेत, इथे बरेचसे कौलाचे कॅबिन तुम्हाला दिसतील, जिथे की न्यू वृंदावनला भेट देणाऱ्या प्रवाशांसाठी राहायची व्यवस्था ही केली जाते. जर का तुम्ही इस्कॉनचे मेंबर असाल तर फार स्वस्तात तुम्हाला इथे राहायला भेटतं आणि न्यू वृंदावनचा आनंद घेता येतो. आणि जसं की मी पहिले सांगत होतो की तुम्हाला इथे गोविंदाज हे रेस्टॉरंटसुद्धा आहे, ज्यात की तुम्हाला कृष्णा कॉन्शियस जेवण हे दिलं जातं. इथलं अजून एक विशेष म्हणजे इथे भेटणारे सोडाज किंवा एरेटेड ड्रिंक्स ज्याला आपण म्हणतो, हे सुद्धा बिना कॅफीनचे असतात, म्हणजे की कॅफीन फ्री असतात.
मंडळी, न्यू वृंदावनला तुम्हाला हे असले ट्रेल्स किंवा रस्ते दिसतील, जेणेकरून तुम्ही पूर्ण परिसर आणि पूर्ण डोंगर चालत पाहू शकता, जो की एक अत्यंत आनंदमयी एक अवसर आहे. मला त्या दिवशी पांढरा मोर तर नाही दिसला, पण ह्या कॅटफिश आणि इतर प्रकारच्या मासोळ्या ह्या तलावात फिरत होत्या. तर मंडळी, आशा करतो की तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल आणि अशाच एका नवीन एपिसोड घेऊन आपण पुन्हा भेटूया मराठमोळी अमेरिकेत.